कोणत्याही विद्यार्थ्याची फी कॉलेजनं वेळेत परत न केल्यास संबंधित कॉलेजची मान्यताही रद्द होऊ शकते. त्यासोबतच त्या कॉलेजचे अनुदान रोखण्यापासून ते डिफॉल्टरच्या यादीमध्ये टाकण्यापर्यंतच्या तरतुदी फी रिफंड पॉलिसी 2024मध्ये करण्यात आल्या. केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं या संदर्भात नोटीस जारी केली. या नोटीसमध्ये त्या नियमांचा उल्लेख करण्यात आला असून त्या अंतर्गत कोणत्याही विद्यार्थ्याची फी कॉलेजनं वेळेत परत न केल्यास कॉलेजची मान्यता रद्द करण्याचा उल्लेख केला आहे. अभियांत्रिकी, वैद्यकीय या महाविद्यालयांसह इतर महाविद्यालयांना देखील हा नियम लागू होणार आहे. नोटीसमध्ये उल्लेख केल्यानुसार विद्यार्थी किंवा पालकांना नियमांच्या मर्यादेत अर्ज करावा लागणार आहे. उदाहरणार्थ, शुल्काच्या परताव्याची एक निश्चित वेळ मर्यादा आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थी किंवा पालकांना या कालावधीमध्ये अर्ज करावा लागेल, जेणेकरून त्यांचे पैसे वेळेत परत मिळू शकणार. आणि ही फी परत न केल्यास कॉलेज प्रशासनावर UGCने कडक कारवाई केली जाणार आहे. कोणत्या परिस्थितीत मिळणार फी परत? UGCला अनेक विद्यार्थी आणि पालकांकडून तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की शिक्षण व्यवस्थेत अनेक वेळा असे आढळून आलं की जर एखाद्या विद्यार्थ्यानं विशेष कारणामुळे संस्थेतून आपलं नाव काढून घेतलं तर त्याला नियमानुसार कॉलेजकडून शुल्क परत करावे लागेल. अशा तक्रार करणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांची संख्या सातत्यानं वाढत होती. किती आणि कधी परतावा मिळणार? प्रवेशाची अंतिम तारीख जाहीर होण्याच्या 15 दिवस आधी किंवा तुम्ही तुमची जागा सोडल्यास 100% शुल्क परत केले जाईल असे नोटीसमध्ये म्हटलंय. यासह प्रवेशाच्या अंतिम तारखेच्या अधिसूचनेपासून 15 दिवसांच्या आत 90% शुल्क परत केले जाईल. प्रवेशाची अंतिम तारीख कळविल्यानंतर 15 दिवसाच्या आत 80% परतावा दिला जाईल. 15 ते 30 दिवसाच्या दरम्यान प्रवेशानंतर 1 महिना किंवा 30 दिवसानंतर कोणतेही शुल्क परत केले जाईल. कोणत्या परिस्थितीत मिळणार फी परत? UGCला अनेक विद्यार्थी आणि पालकांकडून तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की शिक्षण व्यवस्थेमध्ये अनेक वेळा असं आढळून आलं की जर एखाद्या विद्यार्थ्यानं विशेष कारणानं संस्थेतून आपलं नाव काढून घेतलं तर त्याला नियमानुसार कॉलेजकडून शुल्क परत करावे लागेल.